ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी व जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी शिवसेनेच्या शिलेदारांनी समस्या, सेवा आणि समाधान या त्रिसूत्रीवरती आधारित आनंद आश्रमात जनसंवाद उपक्रमाचं आयोजन केलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती व माजी विरोधी पक्षनेता मनोज शिंदे यांनी नागरिकांच्या शेकडो तक्रारींचं निवारण यावेळी केले. दरम्यान दर मंगळवारी आनंद आश्रमात जनसंवाद उपक्रम नियमित सुरू राहणार असून ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या तसेच ठाणे महानगरपालिका संबंधित नागरिकांच्या तक्रारी व समस्या सोडवल्या जाणार असल्याचं अशोक वैती आणि मनोज शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. शिवसेनेचे ठाणे, ठाण्याची शिवसेना हे ब्रीद जपत आजवर 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या शिरस्ता माजी मुख्यमंत्री तथा राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कायम राखला आहे. या पार्श्वभूमीवरती ठाण्यातील शिवसेनेच्या शाखा शाखांमध्ये प्रभागातील समस्यांची तड लावली जात आहेच, तर आता शिवसेनेच्या वरिष्ठ नेते मंडळींनीही लोकांच्याही समस्या ऐकून त्या संबंधित प्रशासनाकडून सोडवून घेत नागरिकांना दिलासा देण्यासाठी जनसंवाद उपक्रमाचे महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. त्या अनुषंगाने समस्या, सेवा आणि समाधान या त्रिसूत्रीवरती आधारित शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती आणि माजी विरोधी पक्षनेता मनोज शिंदे यांनी ठाण्यातील टेंभी नाक्यावरील आनंदाश्रमामध्ये जनसंवाद उपक्रम आयोजित केला होता. आजच्या या कार्यक्रमामध्ये अतिक्रमण विषय, कर आकारणे, इमारतींमधील समस्यांचे विषय, झाडे तोडणे, नालेसफाई, स्थानिक महिला खेळाडूंना परदेशी जाण्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीमधून आर्थिक मदत करण्याबाबत, पाण्याच्या बिलाबाबतचे विषय, नवीन जोडणी करणे, विभागांमध्ये विद्युत लाईट नसणे, आर्थिक फसवणूक व मदत मिळण्याबाबत इमारत विकासकांच्या विषयी तक्रारी, दिव्यांग नवीन दुकाने मिळण्याबाबत प्रलंबित प्रश्न, दुकानांचे वाहतूक विभागातील समस्या, रोडलगतच्या पार्किंगमुळे होणारा त्रास, अनधिकृत पार्किंग यांसारख्या विविध निवेदनं या जनसंवादमध्ये आज सादर करण्यात आली. यावेळी माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे, माजी नगरसेवक जनार्दन खेतले, माजी नगरसेवक अशोक बोरीटकर, माजी नगरसेवक शैलेश शिंदे, नौपाडा विभाग प्रमुख किरण नागते, ठाणे महानगरपालिकेचे निवृत्त अधिकारी रतन अवसरमोल तसेच इतर पदाधिकारी, कार्यकर्ते येथे उपस्थित होते.
आपण पाहिलं असेल की बाहेर देखील आणि इथे देखील पाहिलं की बऱ्याचशा समस्या आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. काही समस्या तात्काळ फोन करून त्या तिथल्या तिथे सोडवण्याचा प्रयत्न, नाही तर मग आता फक्त ऐकायचं आणि नंतर उद्या या परवा असं नाही. ज्या समस्या आज सुटतायत त्या बऱ्यापैकी आम्ही तात्काळ सोडवतोय. काही समस्या महापालिकेच्या समस्या असतील त्या गुरुवारी आपण महापालिकेत बसणार आहोत. अशा प्रकारचे ज्या काही आदेश आहेत आम्हाला, त्याप्रमाणे हे काम चालू आहे.
आम्ही या ठिकाणी तक्रार निवारणासाठी बसलेलो आहोत. त्याचबरोबर प्रत्येक भागामध्ये आमच्या सेनेचे नगरसेवक त्या त्या भागात काम करतात आहेत.
कालांतराने मंगळवार आनंदाश्रम, गुरुवारी महानगरपालिकेच्या समस्या आणि प्रत्येक नगरसेवकाच्या प्रभागामध्ये आमचे दौरे असणार आहेत. त्या ज्या नागरिकांचे प्रश्न आहेत, थेट थेट नागरिकांना त्या त्या भागातील पक्षाचे पदाधिकारी, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, तिकडचे संबंधित नगरसेवक यांना घेऊन त्या भागामध्ये देखील दौरा करण्याचा मानस या ठिकाणी आमचा आहे.